मुख्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं, आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून मला आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्यांकडे गेले. म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्यांची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. तर आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे एकवीसशे रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बटन दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर त्याचा उल्लेख राजेसाहेब मगाशी करत होते. केवढ्या योजना आपण आणल्या. आता आपल्याला माहिती आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना आणली गेली आणि दसरा आणि दिवाळीच्या पूर्वी लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि त्या दसरा दिवाळीच्या काळात लेकीला साडेसात हजार, आईला साडेसात हजार, लकडे मावशी आले का नाही पंधरा हजार. एकेका घरात पंधरा हजार आल्यावर लाडक्या बहिणीने नवऱ्याकडे पातळ मागायला पैसे मागितले नाहीत. बाजारपेठा फुल, नवऱ्यानेच उसने घेतलं ते अजून परत द्यायचे. आता ही योजना आम्ही सगळे सत्तेवरची मंडळी आहेत, आम्हीच आणली असं म्हणणार आणि ते काल म्हटलं घेतलं. परंतु मुख्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं, आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून मला आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्यांकडे गेले. म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्यांची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे ते असा दावा करू शकतात, काल त्यांनी केला, परंतु आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे एकवीसशे रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बटन दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत देण्याचा प्रयत्न या शासनाने केला. त्यानंतर तांदूळ आणि गहू, आता मला सांगा लाडक्या लेकीच्या मध्ये आणि बहिणीला आपण पंधराशे रुपये देतोय, त्यात दलिताला वगळले, मुसलमानाला वगळले, मराठ्यांना वगळले, सगळ्या जाती धर्मांना दिले. त्यानंतर एस टीमध्ये प्रवेश नाही, तू दलित आहे तू बसायचं नाही, महिला पन्नास टक्के तुला सवलत नाही, मुसलमान तुला नाही बसायचं असं म्हटले तिने. तांदूळ आणि गहू देशातल्या ऐंशी कोटी लोकांना, जगात सगळ्यात मोठा उच्चांक आहे, देशातल्या ऐंशी कोटी लोकांना दर महिन्याला गहू आणि तांदूळ मोफत दिला जातो. दहा वर्ष दिला जातो की नाही? त्यात काय बघितलंय नरेंद्र मोदींनी, अमुक अमुक तू आहे तुला मिळणार नाही म्हणून, आणि पुढे कितीतरी वर्ष मिळणार आहे. लखपती दिदी एक लाख रुपये देण्याची योजना बचत गटाची त्यांनी आणली. आता मी जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत जिथं आमच्या बँकेत पैसे येतात त्यांना तीस हजार रुपये देतोय, राजेसाहेब बी देत असतील. आता मी एक लाख रुपये देणार आहे बिनव्याजी. हे कशासाठी देतोय आपण? की तुमच्या मुलाबाळाचं शिक्षण झालं पाहिजे, तुम्हाला संसाराला तुम्हाला मदत झाली पाहिजे, सगळ्या गोष्टीसाठी नवऱ्याकडे हात फिरायला लागू नये म्हणून देतोय. म्हणून तुम्ही मुलाबाळांना शिकवा. मुल शिकवल्याशिवाय काही गत्यंतर नाही आता. तर एक काळजी घ्या, मुलगी रात्री वेळेवर येते का बघा, संध्याकाळी घरी मोबाईलकडे लक्ष द्या, द्याला का नाही? मुलगा चांगल्या संगतीत आहे का नाही बघा, त्याच्यावर वाच ठेवा. आणि तुमच्या मुलांना डॉक्टर करा, इंजिनियर करा, I A S I P S काय करायचं ते करा, आम्ही तुमच्या मागं आहे. प्रवेश द्यायला मागं आहे, नोकऱ्या लावायला सुद्धा आम्ही मागं आहे. आम्ही तिघं कशासाठी एकत्र आलोय ज्याचा उल्लेख मगाशी राजेसाहेबांनी केला. आता आमचा संघर्ष संपल्यामुळे बराच आमचा काळ यातच जात होता. राजेसाहेबांनी हे केलं, चला मग आमच्याकडे साहेब मग आम्ही यायचं परत, मग हे केलं मग यायचं, म्हणजे ह्यातच वेळ गेला. आता आपला वेळ ह्यात घालवायचा नाही. जे त्यांनी तीन गोष्टी सांगितल्या, एक आपले बेरोजगार मुलं आहेत त्यांना नोकऱ्या लावण्यासाठी आम्ही नवीन नवीन उद्योग काढणार आणि काढणार म्हणजे काढणार, हा पहिला भाग. दुसरा भाग ज्यांनी सांगितलं की आपण सगळे ऊसकरी शेतकरी म्हणजे बहुतांशी एकरी उत्पन्न कुठं आलंय बघितलं तुम्ही, पंचवीस वीस नव्वद दिवस कारखाने सुद्धा चालेना झाल्यात. एफ आर पी कशी येणार? कामगारांचे पगार वाढतायत, एफ आर पी वाढते, तोडणी वाहतुकीची वाढतायत, मग देणार कुठनं? साखरेची एम एस पी वाढायला तयार नाही. आणि म्हणून आता ए आय, आता ए आय जर तुम्ही अजितदादा भाषण बघितलं काय, ए आयवर आहे बघा, म्हणजे जसं हुबेच्या हुब अजितदादाच बोलतायत काय काय असं वाटतंय, म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी आता ती प्रसिद्ध झाली आहे. त्यावर शंभर सव्वाशे टन हे एकरी उत्पन्न निघू शकतं. आता आम्ही सगळ्या कारखान्यात तिघांनी आम्ही हातात घ्यायचं ठरवलेलं आहे. काय करायचं नाही, पाच चार पाच फुटी सरी काढायची, ठिबक लावायचं, त्यालाही आम्ही कर्ज देतोय, अनुदान देतोय. रोप लावण करायची, काठी लावायची नाही, रोप लावण. आणि मग ते मायक्रोसॉफ्टकडे आपलं ते सॉफ्टवेअर आहे, त्याला तुमचं माती परीक्षण तुम्हाला ते सगळं फीड करतात आणि तुम्हाला मेसेज येतोय. दोन तास मोटर चालवायची, चार तास चालवायची नाही, दोन तास, दोन तासच चालवायची. खोड किडी पडली, मावा पडला, सगळं काय औषध द्यायचं ते सगळं कळते. आता मी के मी साठ एकर यावर्षी केलेलं आहे, शंभर एकर आम्ही कारखाना केलेला आहे. जरा बघून यायचं, कारण काय होतं आपण बघितल्याशिवाय करत नाही. आपण शेतकरी म्हणजे काय, वांगी लावली की आपण सगळी वांगीच लावतोय, कलिंगडी लावली की कलिंगडी, म्हणजे बाजारमध्ये विकताच कामा नये, कोकणातच फेकायला पाहिजे. आणि तसं जर उत्पादन झालं तरच तुम्ही तयार होणार. आणि म्हणून मला वाटतंय आता कारखान्याने आम्ही सुरू केलेलं आहे, तुम्हाला फिरवून आणू, तुम्हाला दाखवू. म्हणजे एक उद्योग काढणं, एक मुलांना बेरोजगार कमी करणं आणि आता एकरी उत्पादन वाढवणं हे किमान कार्यक्रम आता हातात घेऊन तुमच्या शपथेबरोबर घ्यायचं आम्ही ठरवलंय. यासाठी आमची युती आहे. आम्हाला कोणाचा काटा काढावा, कोणाची ईर्ष्या करावी, कोणाचं चांगले त्याला वाईट करावे अशी आमची युती झालेली नाही. म्हणून मी हात जोडून तुम्हाला विनंती करेन, याला भरभरून प्रतिसाद द्या. आणि आता आता एकेकाची इच्छा काय, आम्ही भांडावं, आम्ही संघर्ष करावा, म्हणजे यांना लढता यावं, म्हणून अशी वृत्ती ठेवून आपल्याला चालणार नाही. आता कधी ना कधीतरी आम्ही एकत्र यायला पाहिजे होतं, आता एकत्र आलेलो आहोत. तुम्ही सर्वांनी युती ही चांगली झालेली आहे हे सिद्ध कधी होईल? निवडणुकीच्या निकालानंतर अठराच्या अठरा उमेदवार डिपॉझिट जप्त करून निवडून येतील, त्यावेळा युती ही चांगली झाली असं सिद्ध होईल. आता.